हॅलो बडी, याच संतकृपा झालीमधला थोडासा वेगळा प्रश्न बघूया आता. ठीक आहे, प्रश्नाचं बघा अभिव्यक्ती. जसा एखादा प्रोज, एखादा धडा आपण लिहितो त्याच्यामध्ये स्वमत हा प्रश्न असतो, स्वतःचे व्ह्यूज, स्वतःचे विचार स्पष्ट करायचे आहेत. तसाच कवितेच्या संदर्भात येणारा हा प्रश्न ज्याला म्हणतात अभिव्यक्ती. आपल्या विचारांना आपण इथे एक्सप्रेस करतो, आपल्या विचारांबद्दल आपण इथे लिहितो. प्रश्न काय आहे बघा, संतांचे कार्य नेहमीच मार्गदर्शक ठरते याविषयी तुमचे मत सोदाहरण स्पष्ट करा. की संत जे कार्य करतात, संतांनी जे महान काम आत्तापर्यंत केलंय ते आपल्यासाठी मार्गदर्शक आहेत. मार्गदर्शक म्हणजे आपल्याला नेहमी मार्ग दाखवतात, आपल्याला नेहमी गायडन्स देतात की आयुष्य कसं जगलं पाहिजे. मग नुसतं ते एक्सप्लेन नाही करायचंय, सोदाहरण स्पष्ट करायचंय. सोदाहरण विथ उदाहरण, एक्झाम्पल के साथ. एक्झाम्पल द्या आणि मग तुमच्या या मताला स्पष्ट करा, असं प्रश्नामध्ये विचारलंय. ठीक आहे, बघूया याचं उत्तर कसं लिहिता येईल. महाराष्ट्रामध्ये जे अनेक संत होऊन गेले त्या प्रत्येक संतांनी नेहमीच दया, क्षमा, शांती याची शिकवण समाजाला दिली. लोकांवर दया करा, एखाद्या मोठ्यातल्या मोठी चूक कोणी केली असेल तर त्याला क्षमा करा, माफ करा, शांततेने राहा, अशी शिकवण समाजाला देणारे हे महान संत. आपल्या ज्ञानाच्या आणि भक्तीच्या जोरावर, त्यांच्याकडे असणारं नॉलेज, त्यांच्याकडे असणारी भक्ती, तिच्या ताकदीवरती समाजातील अज्ञान दूर केलं. समाजामध्ये असणाऱ्या इलिटरसीला, अज्ञानाला दूर करण्याचं काम, समाजामध्ये अत्याचार होत असतील, जातीभेद होत असतील, जातीभेद कास्ट डिस्क्रिमिनेशन, जाती जातींमधला भेदभाव, तो दूर करण्यासाठी त्यांनी नेहमी आपल्या कार्यातून सतत प्रयत्नशील होते, सतत प्रयत्न केला. मुक्या प्राण्यांवर दया करा, न बोलता येणाऱ्या प्राण्यांवर दया केली पाहिजे, भूत दया करा, प्राणी मात्रांमध्ये परमेश्वराला शोधा. परमेश्वर फक्त मूर्तीमध्ये नसून तो माणसा माणसामध्ये आहे, प्रत्येक प्राण्यामध्ये आहे, हे समजून घेण्याचा मोलाचा संदेश संतांनी आपल्याला दिला आहे. खूप किमती संदेश, मोलाचा म्हणजे किमती, खूप व्हॅल्युएबल. सो व्हॅल्युएबल असा हा संदेश देताना त्यांनी आपल्या कार्यातून सुद्धा हे स्पष्ट केलंय. नुसतं ज्ञानच नाही दिलंय तर ते स्वतःही करून दाखवलंय. उदाहरण बघा, उदाहरणाखातर संत एकनाथांबद्दल बोलता येईल. संत एकनाथांनी चंद्रभागेच्या त्या कडक उन्हामध्ये, चंद्रभागा नदी आहे, पंढरपूरच्या किनाऱ्यावरून वाहणारी ही नदी, मंदिराच्या किनाऱ्यावरून वाहणारी ही नदी, चंद्रभागेच्या त्या काठावरून चालताना, किनाऱ्यावरून चालताना कडक ऊन आहे सगळीकडे, पाणी घेऊन जात आहेत स्वतः संत एकनाथ, आणि अशा वेळेला त्यांना एक गाढव दिसतंय. गाढव is a donkey. खरं बघायला गेलं तर या प्राण्याला अगदी वेडातच काढलेलं आहे आणि त्याच्याकडे कुणाचंही लक्ष नसतो, पण तोही एक प्राणीच आहे, तोही एक जीव आहे, त्यालाही पाण्याची गरज आहे, तो पाण्यावाचून तडफडतो.
तडफडतोय, मग स्वतः पाणी नेणारे संत एकनाथ त्या गाढवाला पाणी पाजतात. याच्यातून त्यांनी प्राणीमात्रांवर दया करा असाच संदेश लोकांना दिला. फक्त बोलून किंवा लिहून नाही हा संदेश दिला, स्वतःच्या कृतीतून सुद्धा, स्वतःच्या आचरणामधून सुद्धा समाजापर्यंत हाच संदेश त्यांनी पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्याच वाळवंटामध्ये, वाळवंट डेझर्ट, जिथे रेती असते किनाऱ्यावरती, चंद्रभागा नदी जर पाहाल ना तर त्या नदीच्या किनाऱ्यावरती सँड, रेती आहे सगळीकडे, म्हणून शब्द येतो चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये. उन्हाने चटके बसणाऱ्या, धाय मोकलून रडणाऱ्या मुलाला त्यांनी उचलून घेतलंय. पायाला चटके बसतायत कारण रेती खूप गरम झाली आहे, सी वाळू गरम झाली आहे आणि म्हणून पायाला चटके बसतायत, पायाला भाजतंय उन्हामुळे. मग त्या छोट्याशा मुलाला उचलून आपल्या कडेवर घेणारे, आपल्या मुलासारखं त्याला जवळ घेणारे असे हे संत एकनाथ. अत्यंत उत्तम उदाहरण आहे की संतांनी उपदेश हा फक्त लिहूनच नाही किंवा बोलूनच नाही तर आपल्या कृतीमधून सुद्धा पटवून दिला आहे. आणि म्हणूनच संतांचं हे कार्य नेहमीच आपल्यासाठी मार्गदर्शक आहे. कसं जगलं पाहिजे, जीवन सुखकर कसं करता येईल, त्याचं अतिशय चांगलं उदाहरण त्यांनी आपल्या जीवनशैलीतून स्पष्ट केलं आहे. अतिशय सोप्या प्रकारे उत्तर लिहिता येईल याही प्रश्नाचं. वाटतंय की नाही बघा सोपं.